Supreme कोर्टाच्या आदेशानंतर इलेक्टोरल बॉन्डची माहिती एसबीआयनं जारी केली आहे. त्यानंतर आता ही सगळी माहिती निवडणूक आयोगानं त्यांच्या वेबसाईटवर जाहीर केली आहे. या इलेक्टोरल बॉन्डमधून महाराष्ट्रातील राजकीय पक्षांनाही मिळालेल्या देणगीचे आकडे आता समोर आले आहेत. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बॉन्डच्या माध्यमातून पासष्ट पूर्णांक सहा कोटी रुपये मिळाल्याची माहिती आहे. गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत जवळपास पासष्ट पूर्णांक सहा कोटी रुपये इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळाले आहेत. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की पक्षाला पन्नास पूर्णांक पाच कोटी रुपये बॉन्डच्या माध्यमातून मिळाले आहेत. दोन हजार एकोणीस पर्यंत आम्हाला एकतीस कोटी आणि त्यानंतरच्या काळात वीस कोटी असे मिळून पन्नास कोटीच्या आसपास देणगी मिळाली आहे. त्यातली बहुतांश रक्कम ही दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत आम्ही खर्च केली आणि आता आमच्याकडे फक्त सात लाख रुपये शिल्लक आहेत आणि त्यामुळंच पासष्ट कोटी आकडा कसा आला याबाबत मला कल्पना नाही आणि आम्ही निवडणूक आयोगाकडून माहिती घेऊ असं जयंत पाटील म्हणाले. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीपर्यंत सर्व व्यवहार पार पडले. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीस मध्ये फूट पडल्यानंतर फुटलेला गट आम्हीच खरी राष्ट्रवादी असल्याचा दावा करत होता. त्यामुळं एसबीआयला पत्र पाठवून ते खातं गोठवण्यात आलं. त्यात आम्हा दोघांची वेगवेगळी खाती आहेत अशी माहितीही जयंत पाटलांनी दिली. तर पैशांबाबतचे सर्व व्यवहार हे पक्षात फूट पडण्यापूर्वीचे आहेत. आता आमच्या पक्षाकडे कोणतेही इलेक्टोरल बॉन्ड नाहीत, त्यामुळे बॉन्डचा आणि आमच्या पक्षाचा काहीही संबंध नाही. पण पुढच्या काळात आम्ही पक्षासाठी देणगीदार मिळवण्याचा प्रयत्न करतोय असं अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना शरद पवारांच्या उद्योगपती मित्रमंडळींकडून पक्षाला देणगी मिळत होती. त्यात बहुतांश कंपन्या पुण्यातल्या आहेत. Neotia foundation, Bharti Airtel, Cyrus Poonawalla, United Shippers, वादग्रस्त बांधकाम व्यावसायिक Avinash Bhosale, Bajaj finance, Atul Chordia, Oberoi realty, Abhay Firodia यांसारख्या देणगीदारांचा यात समावेश आहे. या सगळ्या देणगीदारांचा खुलासा मे दोन हजार एकोणीस पर्यंत निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीतून झालाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.